जत शहरात डासाची पैदास वाढली. जत नगर परिषदेचा आरोग्य विभाग कोमात, फवारणीची केली अनेक नागरिकांनी मागणी. सध्या पावसाळा सुरू असून जत शहरात, तालुक्यातील अन्य गावामध्ये वातावरणामध्ये मोठे बदल होत आहेत. पावसाच्या पाण्याचे डबके जत शहरातील अनेक ठिकाणी वाढलेले आहेत. यामुळे शहरात डासांची मोठ्या प्रमाणात पैदास झालेली आहे. त्यामुळे डेंग्यूसह विविध साथीच्या आजारांचा फैलाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जत नगर परिषदेने प्रशासनासह या शहरामध्ये आरोग्य विभागाने सतर्क राहून फवारणी करावी अशी मागणी या शहरातील अनेक नागरिकांनी केली आहे. जत शहरामध्ये सध्या शिवारामध्ये अनेक ठिकाणी पाणी निचरा होत नाही. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गटारी तुंबलेल्या आहेत. याकडे जत नगर परिषदेचा आरोग्य विभाग जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. कचरा गाड्याही जत शहरात वेळेवर येत नाहीत. 4 ते 5 दिवसातून एकदा कचरा या ठिकाणी उचलला जातो. अनेक गावातील वेगवेगळ्या ठिकाणी कचरा कुंड्या पूर्ण भरून ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे याबाबत अनेक नागरिकांनी जत नगर परिषदेकडे तक्रारी केल्या आहेत. मात्र याकडे आरोग्य विभाग जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे जत नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी शहरामध्ये याचा सर्वे करून डासाची पैदास मोठ्या प्रमाणात झाली आहे, त्या ठिकाणी धूर किंवा औषध फवारणी करणे गरजेचे आहे. तसेच शुद्ध पाणी पुरवठा होणे गरजेचे आहे. याकडे प्रशासन लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी TV1 मराठीशी बोलताना सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.